मोरिया इव्हेंट्स घेऊन आले आहे आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. स्क्रीनवरील नंबरवर बुकिंगसाठी आत्ता संपर्क करा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जळगाव नेऊर शिवारात आत्मा मालिक स्कूलजवळ स्विफ्ट कारनं पाठीमागून धडक दिल्यानंतर एक सायकलस्वार जागीच ठार झाला आहे. त्र्यंबक रामभाऊ दरेकर, राहणार जळगाव नेऊर असं या मयत झालेल्या व्यक्तीचं नाव असून त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे पाठवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास आता येवला तालुका पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला. चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.